बातमी, महापालिका निवडणुकांमध्ये जिथे शक्य असेल तिथे राज ठाकरेंना सोबत घेण्याचा प्रयत्न करू असं सूतोवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं. त्यामुळे राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होण्याबाबत चर्चा सुरू झाल्या होत्या आणि यावरून रामदास आठवले यांनी टोला लगावला. विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांची हवा गेली, त्यांना महायुतीत घेण्यात काही फायदा नाही, मी असताना त्यांची गरज काय, असा खोचक टोला आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी लगावला. आणि रामदास आठवले यांनी महायुतीकडे खाते खातेवाटपावरनं तीन मागण्या केल्या आहेत. मंत्रिमंडळ विस्तारात आमच्या पक्षाला स्थान मिळावं, महामंडळ मिळावं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युतीनं एकत्र लढावं, आम्ही सोबत आहोत, आम्हाला पण योग्य जागा मिळाव्यात, अशा तीन मागण्या रामदास आठवलेंनी केल्या आहेत.
राज ठाकरेंची जी हवा आहे ती या निवडणुकीमध्ये गेलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी एकशे त्रेचाळीस जागा तिथे लढले आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले. त्यांचं स्वप्न भंग झालेलं आहे. पण महायुतीमध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे, कारण त्यांची लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि मी महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे. पण आता लवकरात लवकर मंत्रिमंडळाची स्थापना करावी, विस्तार करावा अशी आमची मागणी आहे. आपण देवेंद्रजींना परवा भेटलो होतो आणि आपल्या शपथविधीनंतर लवकरात लवकर दुसऱ्या मंत्र्यांना शपथविधी व्हावा आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद आणि एक एम एल सी पद देण्याचं मान्य केलेलं आहे. दोन तीन महामंडळाची चेअरमन पद देण्याचं मान्य केलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवण्याच्या संबंधातली भूमिकाही त्यांनी घेतलेली आहे. आणि महायुती म्हणून सगळ्या निवडणुका लढवाव्यात, महापालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवाव्यात, नगरपालिकेच्या निवडणुका लढवाव्यात.